मित्रांनो, अग्निवीरचा फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर यायचे आहे आणि इंडियन आर्मी असे सर्च करायचे आहे. त्यानंतर जॉईन इंडियन आर्मी यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. तुम्हाला जो कॅप्चा दिसत आहे तो व्यवस्थित तुम्हाला टाकून इंटर वेबसाईट करायची आहे. इंटर वेबसाईट केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला इथे अग्निपथच्या ऑप ऑप्शनवर दोन नंबरला जो ऑप्शन आहे युजर रजिस्ट्रेशन, त्यावर रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. रजिस्ट्रेशन यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे, कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड आणि मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेट दोन ऑप्शन विचारलेले आहेत. मॅट्रिक्युलेशन म्हणजेच दहावीचे सर्टिफिकेट. तुम्हाला आधार कार्ड आधार कार्डवर क्लिक करायचे आहे. खाली येऊन confirm to fetch from DigiLocker, नंतर तुम्हाला इथे तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. आधार कार्डचा तुमचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो तुम्हाला इथे कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. मी इथे कॅप्चा टाकलेला आहे, नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केलं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल टेक्स्ट मॅसेजला, म्हणजे साधा जो मॅसेज असते त्यावर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे मला मॅसेज आलेला आहे आणि हा मी मॅसेज सहा अंकी येथे टाकून घेत आहे, म्हणजेच ओ टी पी टाकून कंटिन्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे डिजिलॉकरची माहिती येईल, अलाव करून टाकायची आहे. अलाव केल्यानंतर ना या प्रकारची विंडो येईल. त्यानंतर डोमिसाईल स्टेट म्हणजेच तुम्ही जिथे राहता तिथे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर इथे मी इथे महाराष्ट्र सिलेक्ट केले आहे. तुमचे नाव आपोआप येईल. इथे विचारलं आहे की आपके आधार कार्ड में और मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेट तुमचे सेम आहे का, तर तुम्हाला येस करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे केअर ऑफ विचारले आहे, ते ऑटोमॅटिकली आधार कार्ड असेल तर येईल, नाही तर येणार नाही. त्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांचे नाव टाकायचे आहे आणि ते खाली मदर नेम म्हणजे तुमच्या आईचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. दहावी सर्टिफिकेटवर जसे नाव आहे, स्पेलिंग जशी आहे तशीच्या तशी सेम येथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. थोडाफार बदलसुद्धा करायचा नाही आहे. आईचे नाव इथे टाकलेले आहे. आईचे नाव टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे खाली तुमचे मेल आणि तुमची जन्मतारीख आपोआप येईल. त्यानंतर तुम्हाला जन्मतिथी सेम आहे का मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेटवर येस करायचे आहे. त्यानंतर तुमचा ॲक्टिव्ह ईमेल I D इथे टाकायचा आहे, म्हणजे जो चालू ईमेल I D आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला ते खाली तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला तुमचा ईमेल I D व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, कारण त्या ईमेल I डीवर एक ओ टी पी येईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली यायचे आहे, चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचे आहे, टिक करायचे आहे आणि त्यानंतर खाली येऊन कॅप्चा जो आहे तो कॅप्चा तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे. मी इथे मोबाईल नंबर व्यवस्थित टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडे खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे. ही सर्व प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकता, सेम प्रोसेस आहे. कॅप्चा इथे मी टाकलेला आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आता मी क्लिक करणार आहे. त्याआधी तुम्हाला सर्वात सर्वही माहिती पर्सनल डिटेल्स चेक करायचे आहेत. तर मी ते पर्सनल डिटेल्स सर्व चेक करत आहे. चेक केल्यानंतर खाली येऊन सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर O T P send to your mail I D, म्हणजे तुमच्या मेल I डीला जो ओ टी पी येईल तो मेल I डीला ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आता मला जो ओ टी पी आलेला आहे तो मी ओ टी पी इथे टाकून घेत आहे. ओ टी पी हा अंकात नसून अक्षर आणि अंक यांचे मिश्रण असलेला ओ टी पी असणार आहे. मला आता ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी आता मी इथे टाकून घेत आहे. त्यानंतर आता मला इथे कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवर मला क्लिक करायचे आहे. तर तुम्हालासुद्धा ही सर्व प्रोसेस सेम करायची आहे, तर तुमचा फॉर्म हा यशस्वीपणे सबमिट होईल आणि योग्यरित्या सबमिट होईल. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल. तर तुम्हाला इथे सर्वात प्रथम तुमचे मॅरिड स्टेटस स्टेट सिलेक्ट करायचे आहे. मॅरिड असाल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे हाईट सिलेक्ट करायचे आहे. तर मी आता ज्या व्यक्तीचा फॉर्म भरत आहे त्याची हाईट एकशे बहात्तर सेंटीमीटर आहे, तर मी इथे एकशे बहात्तर सेंटीमीटर सिलेक्ट करणार आहे. एकशे बहात्तर सेंटीमीटर सिलेक्ट करणार. त्यानंतर तुम्हाला खाली एज्युकेशन डिटेल्स विचारलेले आहेत, खाली यायचे आहे. त्यानंतर त्याच्या आधी तुम्हाला सर्वप्रथम डोमिसाईल डिस्ट्रिक्ट, तुम्ही ज्या डिस जिल्ह्यात राहता तो जिल्हा तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका आहे, तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर क्वालिफाईंग कोर्समध्ये तुम्हाला दहावी सिलेक्ट करायचे आहे, पास पास असे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मॅट्रिक्युलेशन स्टेट बोर्ड, दहावी बोर्ड म्हणजे तुम्ही कोणत्या बोर्डमधून एक्झाम दिल्या आहे दहावीला ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे राज्य सिलेक्ट करायचे आहे, राज्य सिलेक्ट केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मॅट्रिक्युलेशनचा रोल नंबर म्हणजे सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेट नंबर म्हणजेच रोल नंबर येथे मी आता टाकून घेत आहे. त्यानंतर खाली विचारलेले आहे की क्या आप उम्मीदवार को फिर से तयार कर रहे हैं, तर तुम्हाला इथे नो ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यस केला तर तुम्हाला तुमचे पुढचे पहिला जे काम केले आहे ते ते तुम्हाला इथे डिटेल्स टाकायचे आहेत. त्यानंतर इथे वर यायचे आहे, तुमचे केअर ऑफ असेल तर तुम्हाला इथे केअर ऑफ पप्पा बिल नसेल तर तुम्हाला टाकू शकत नाही. त्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करताना तुम्हाला मी सांगतो, जर तुमचे नाव समजा सुमित असेल तर तुम्ही एस कॅपिटल टाकू शकता. त्यानंतर U M I T small टाकायचे आहे. त्यानंतर ॲट the rate आणि त्यानंतर दोन हजार चार पाच सहा काय जन्मतारीख असेल तर तुम्ही ते टाकून घेऊ शकता. असे तुम्हाला दोन पासवर्ड कन्फर्म टाकायचे आहेत. त्यानंतर कॅप्चा टाकायचे आहे, सेव्ह बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्ही आता रजिस्टर झालेले आहात. त्यानंतर तुम्हाला आता तुमचे लॉग इन करून फॉर्म भरायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला इथे कॅप्चा जो आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि इंटर वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. इंटर वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर रजिस्टर सक्सेसफुली आलेले आहे. तुम्हाला इथे खाली दाखवलेले आहे की तुम्ही कोणकोणत्या पोस्टसाठी अर्ज करू शकता. तर तुम्हाला अग्निवीर जी डी आहे, अग्निवीर टेक्निकल आहे. तर मी त्या अग्निवीर जी डीसाठी फॉर्म भरणार आहे. त्यानंतर त्यासाठी अग्निवीर जी डीच्या ऑप्शनवर मी आता ॲप्लाय बटनावर तुम्हाला क्लिक केलेले आहे, तुम्ही बघितले आहात. त्यानंतर कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. तुम्हाला इथे सर्वात प्रथम तुमची रिलिजन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे श्रेणीमध्ये जर का तुम्ही कास्टमध्ये असाल तर तुम्ही इथे कास्टमध्ये सिलेक्ट करता. त्यांना तर कास्टमध्ये नसाल, ओपन असाल तर अदर इंडियन सिटीजन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मी इथे अदर इंडियन सिटीजन या ऑप्शनवर क्लिक केले आहे. खाली येऊन तुम्हाला सगळी माहिती चेक करायची आहे. त्यानंतर फोटो आणि सही अपलोड करायचे आहे. फोटो हा तुमचा पाच ते वीस के बीमध्ये असला पाहिजे आणि सही ही तुमची पाच ते दहा के बीमध्ये असली पाहिजे. हे कंप्रेस कसे करायचे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे फोटो आणि सही कंप्रेस करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे परमनंट ॲड्रेस, करस्पॉन्डंट ॲड्रेस म्हणजे ॲड्रेस डिटेल्स टाकायचे आहेत. तुमच्या आधार कार्डवर जसा ॲड्रेस आहे तसा तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस तुम्ही वेगवेगळे टाकू शकता किंवा एकत्र टाकला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर मी आता जो आधार कार्डवर जो ॲड्रेस आहे तसा ॲड्रेस इथे टाकून घेत आहे. तर आता माझा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस सेम असल्याने मी आता हे सर्व ॲड्रेस इथे टाकून घेत आहे. तुम्हाला करस्पॉन्डन्स ॲड्रेस पर्सनली टाकायचा नाही तर चेकबॉक्सवर क्लिक करायचे आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस डायरेक्ट करस्पॉन्डन्स ॲड्रेसवर येऊन जाईल. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. No thanks. त्यानंतर इथे विचारले आहे की तुम्ही स्पोर्ट्समध्ये आहात, एन सी सीमध्ये आहात, तर तुम्हाला नो नो असाल तर येस करायचे आहे, नसाल तर नो करायचे आहे. त्यानंतर खाली यायचे आहे. त्यानंतर खाली हायेस्ट क्वालिफिकेशन तुमची आत्ता दहावी झाली आहे काय बारावी झाले आहे किंवा ग्रॅज्युएशन झाले आहे, तुम्ही तुमचे हायेस्ट क्वालिफिकेशन येते तुमच्या ह्याच्यावर टाकू शकता. तर मी इथे बारावी सिलेक्ट केलेले आहे. तुमच्याकडे एल एम व्ही म्हणजेच फोर व्हीलरचे ड्रायव्हिंग लायसन आहे का इथे विचारलेले आहे. तर तुम्हाला येस किंवा नो तुम्ही करू शकता. असेल तर येस, नसेल तर नो. ही माहिती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल. त्यामध्ये तुम्हाला एज्युकेशन डिटेल्स टाकायचे आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन कोर्स दहावी सिलेक्ट करायचे आहे. स्टेट बोर्ड मी इथे सिलेक्ट केले आहे. त्यानंतर इयर ऑफ पासिंग तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर तुमचे इयर ऑफ पासिंग मेन्शन केलेले असते, ते जसे तसे तुम्हाला ते टाकायचे आहे. त्यानंतर रोल नंबर तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर असतो.
तर रोल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. आता मी इथे माझा रोल नंबर एफ झिरो असा आहे स्टार्टिंगमध्ये, तो मी आता इथे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर सर्टिफिकेट नंबर राईट साईडला असतो, तो तुम्हाला इथे टाकून ॲड या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. ॲड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडेसे लोडिंग होईल. त्यानंतर हे सगळे डिटेल्स सेव्ह होईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे सब्जेक्टला किती, कोणत्या सब्जेक्टला किती मार्क पडले आहेत असे पाच सब्जेक्ट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहेत. फक्त पाच सब्जेक्ट तुम्हाला इथे माहिती टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला शंभरपैकी किती मार्क पडलेले आहेत. तर मी इथे आता ही सर्व माहिती टाकून घेत आहे. मी इथे सर्वात प्रथम सहा विषयांची माहिती टाकलेली आहे. सहा विषयांची माहिती टाकल्यानंतर पेज पुढे जात नाही, ते सांग इथे सांगते की फक्त पाच विषयांची माहिती टाका. तर मी येथे पाच विषयांची माहिती टाकून सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करत आहे. यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचे एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचे आहे. तर मी येथे सर्वात प्रथम तुम सेक सिलेक्ट स्टेट सिलेक्ट केले आहे. महाराष्ट्र सिलेक्ट करून कोल्हापूर असे सिलेक्ट केले आहे, कारण माझ्या जवळचे गाव कोल्हापूर आहे. त्यानंतर महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून परत सांगली, म्हणजेच तुम्हाला तुमच्या जवळपासचे जे जिल्हे आहेत ते तुम्हाला तुमचे सिलेक्ट करायचे आहे, म्हणजेच तुम्हाला एक्झामला जायला बरे पडेल, एवढाच विषय आहे, बाकी काय विषय नाही. तुम्हाला तुम्ही पाहिजे जर दुसऱ्या राज्यातसुद्धा तुम्ही हे करू शकता, म्हणजे एक्झाम सेंटर घेऊ शकता. ही सर्व माहिती आता मी इथे तुम्हाला टोटल पाच सेंटर सिलेक्ट करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला त्या पाच सेंटरमध्ये तुम्हाला कुठेही तुमचा एक्झाम सेंटरचा नंबर पडू शकतो, तुम्हाला तिथे जाऊन एक्झाम द्यायची आहे. तर मी इथे चार नंबरला मुंबई सिलेक्ट केले आहे. त्यानंतर पाच नंबरला पुन्हा महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून सिटीमध्ये आता मी जळगाव असे सिलेक्ट केले आहे. त्यानंतर इथे विचारले आहे की ॲप्लिकेशन फिल बाय सेल्फ, तर तुम्हाला सेल्फवर क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला तुमची एक्झाम जी आहे तिची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. तर मी ते मराठी सिलेक्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक केले आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला तुमची सर्व माहिती दिसेल. तुम्हाला ही सर्व माहिती पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करायची आहे. व्यवस्थित चेक केल्यानंतर तुम्हाला खाली पे या ऑप्शनवर क्लिक करून याची पूर्ण फी भरायची आहे, म्हणजेच या एक्झामची फी भरायची आहे. तर आता मी हा सर्व फॉर्म म्हणजेच पूर्ण ॲप्लिकेशन डिटेल्स पूर्ण चेक करत आहे व्यवस्थित. नाव, जन्मतारीख, पत्ता, तुमची उंची, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा मेल I D, कारण मोबाईल नंबर आणि मेल I D तर तुम्हाला कंपल्सरी चेक करायचा आहे, कारण त्यावर तुमचे हॉल तिकीट येणार आहे आणि तुम्हाला तुमची परीक्षेची तारीख, त्याचा मॅसेज तुमच्या मोबाईल नंबर आणि मेल I डीवर येणार आहे. त्यानंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस आणि डिटेल्स, दहावीच्या डिटेल्स येईल. त्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सिटी नेम ते सगळी माहिती सर्व चेक करायची आहे आणि पे ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. पे ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर ओके ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे एक पेज येईल. तर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर आणि मेल I D पुन्हा टाकायचा आहे आणि प्रोसीड ऑप्शनवर क्लिक करून पेमेंट भरायचे आहे. तर आता मी इथे माझा मोबाईल नंबर टाकत आहे.
मोबाईल नंबर जो तुमचा आहे तो तुम्हाला जीपेचा जो मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे, कारण जर का तुम्ही ॲप्लिकेशन कॅन्सल केला तर हे रिफंड या ऑप्शनवर म्हणजे या मोबाईल नंबरचे जे जीपेचे अकाउंट असते त्यावर तुम्हाला रिफंड मिळू शकते. तर मी आता इथे मोबाईल नंबर टाकलेला आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर आता खाली मी आता माझा मेल I D जो ॲक्टिव्ह मेल I D आहे तो मेल I D टाकणार आहे. तुम्हाला प्रत्येक वेळी जो चालू मेल I D आहे तो मेल I डीच वापरायचा असतो, कारण नंतर भविष्यात काही प्रॉब्लेम आला तर आपल्याला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी त्या मेल I डीचा उपयोग होतो. मेल I D आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक क्यू आर येईल. तो क्यू आर कोड तुम्हाला मोबाईलने स्कॅन करून घ्यायचा आहे. तर मी आता मोबाईलने तो क्यू आर कोड स्कॅन करून घेत आहे आणि येथे अडीचशे रुपयाचे पेमेंट जे आहे ते पेमेंट करत आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक I D येईल, म्हणजे तुमचे your payment success आणि ॲप्लिकेशन is submitted असा मेसेज येईल. तर तुम्हाला ट्रान्झॅक्शन I D copy करून तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये तुम्हाला हे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर मी येथे व्हॉट्सॲपमध्ये माझ्या ही transaction I D copy paste करून घेतलेली आहे आणि ओके या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे, कारण तुम्हाला भविष्यात प्रॉब्लेम आला तर ट्रान्झॅक्शन सक्सेस झाली नाही तर तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो. ओके बटनावर क्लिक करायचे आहे, तुम्ही लॉग आउट होऊन जाल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा येथे कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे आणि तुमचे ॲप्लिकेशन जे भरलेले आहे त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे, म्हणजे पी डी एफ सेव्ह करून घ्यायची आहे. तर मी इथे पी पुन्हा एकदा या वेबसाईटवर लॉग इन करून घेत आहे. लॉग इनमध्ये आता तुम्हाला तुमचा युजरनेम विचारलेला आहे. युजरनेममध्ये तुम्हाला तुमचा मेल I D टाकायचा आहे, म्हणजे आपण जो मेल I D वापरलेला तो मेल I D तुम्हाला इथे टाकायचा आहे. मेल I D टाकल्यानंतर आपण जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून खाली येऊन लॉग इन टू कन्फर्म यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला हिस्ट्री ऑफ ॲप्लिकेशन ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. तर तुम्हाला इथे आपण ॲप्लिकेशन जे भरले आहे ते ॲप्लिकेशन दिसेल, फॉर्म सबमिटेड झालेले आहे, डाउनलोड रिसिप्ट असं तुम्हाला इथे पावतीचा म्हणजे ते डाउनलोड रिसिप्टच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही पावती येथे डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. व्ह्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, खाली यायचे आहे आणि तुमचे इथे तुम्ही तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल्स दिसतील. तर पी डी एफचा जो ऑप्शन आहे राईट साईडला कोपऱ्यामध्ये त्यावर क्लिक करून ओके बटनावर क्लिक करायचे आहे, म्हणजे तुमची पी डी एफ डाउनलोड होईल. आणि इथे सांगितलेलं आहे की तुमच्या पी डी एफचा पासवर्ड हा तुमचा युजर नेम असणार आहे, म्हणजे तुमचा मेल I D असणार आहे. तर मी इथे पी डी एफ ओपन केलेले आहे. पी डी एफला पासवर्ड मागेल, पी डी एफला पासवर्ड जो आहे तो तुम्हाला तुमचा मेल I D टाकायचा आहे.
तर मी ते मेल I D जो आहे माझा तो इथे टाकून घेत आहे आणि तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही पी डी एफ दिसेल. तर ही पी डी एफ तुम्ही प्रिंटआउट एक काढून घ्यायची आहे आणि मोबाईलमध्ये याची पी डी एफसुद्धा सेव्ह करून घ्यायची आहे.
ही पी डी एफ मी आता सेव्ह करून घेतलेली आहे आणि कॅम्प्युटरमध्ये सेव्ह करून घेत आहे. तुम्हाला ही पी डी एफ सेव्ह करून आपल्या मित्रांसोबत म्हणजेच तुमच्या घरातल्यांसोबत शेअर करून शेअर करून ठेवायचे आहे. म्हणजेच तुमच्या जर मोबाईलमध्ये डिलीट झाली तर त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा राहिलेली असेल, कारण थोड्या दिवसात याचे हॉल तिकीट येणार आहे. ते हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे याबद्दल मी सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही व्हिडिओ कशी वाटली यासाठी हे मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर का या व्हिडिओला लाईक केला नसाल तर आत्ताच एक लाईक करून ठेवा, कारण भविष्यात मी अशा प्रकारच्या व्हिडिओ टाकत राहणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.